नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अभिनेता आणि माजी खासदार Govinda Ahuja पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होण्याची शक्यता आहे. तो लवकरच मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची चर्चा सुरू आहे. त्यांना प्रवेश देऊन मुख्यमंत्र्यांनी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात तगडे आव्हान उभे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न सुरू आहेत. तर काही दिवसापूर्वीच अभिनेता गोविंदाने मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतली. या भेटीत शिवसेनेचे शिंदेंनी गोविंदाला मुंबईतून लोकसभा निवडणुकाची ऑफर दिल्याचे कळत आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून अमोल कीर्तीकर यांचे नाव घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली. तर गजानन कीर्तीकर यांचे वय लक्षात घेता त्यांच्या जागी गोविंदाला उमेदवारी देण्याची खेळी मुख्यमंत्र्यांनी खेळली आहे. हे येत्या आठवड्याभरातच स्पष्ट होणार आहे. तर गोविंदाने याआधी काँग्रेसच्या तिकिटावर दोन हजार चारमध्ये लोकसभा लढून भाजपाला रामराम भाजपाचा राम नाईकांचा पराभव केला होता. मात्र खासदार म्हणून छाप पाडण्यात त्यांचा अपयश झाला होता. तसेच त्यांचा प्रश्न विचारणाऱ्या एका चाहत्यांना कानाखाली वाजवून काढल्यामुळे गोविंदाच्या या वादात भोवरण्यात आला होता. त्यानंतर तो राजकारणातून दूर गेला. आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या त्यांनी शिवसेनेत सक्रिय करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.